नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात सर्वात मौल्यवान काय आहे? पैसा, यश की विश्वास? अर्थात विश्वास. विश्वास हा प्रत्येक नात्याचा पाया असतो. तो तुटला की सगळंच कोसळून पडतं. पण जेव्हा या विश्वासाला तडा जातो तेव्हा तो क्षण एक भयानक काळोख्या वाटेवरचा अनुभव असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की नात्यातील विश्वासघात अचानक घडतो? नाही, हा कुठला अपघात नाही. नात्यातील विश्वासघात हा एक धक्कादायक निष्कर्ष असतो, ज्याची प्रक्रिया खूप आधी सुरू झालेली असते. तुमच्या नात्यात भूकंप येण्यापूर्वी त्याचे सूक्ष्म संकेत तुमच्या आजूबाजूला हवेत तरंगत असतात. आपले मन, आपले अंतर्मन आपल्याला सतत याची जाणीव करून देत असते. तुमच्या आत एक लहानसा दबलेला आवाज सतत तुम्हाला सांगत असतो की सगळं काही पूर्वीसारखं नाहीये, काहीतरी गडबड आहे. पण आपण त्या नात्यातील प्रेमाच्या, सवयीच्या किंवा आंधळ्या विश्वासाच्या पडद्यामागे लपून राहतो आणि या आवाजाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो. आपण तो संकेत ओळखू शकत नाही, कारण आपण तो ओळखण्याची हिंमत दाखवत नाही. आणि जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा दुःखाचा डोंगर कोसळतो. नात्यात निर्माण होणारी भावनिक पोकळी, संवादामधील बदल, वागण्यातील अचानक आलेली कठोरता किंवा अतिप्रेम व्यक्त करणे, हे सर्व बदल खूप काही सांगून जातात. हे केवळ भावनिक बोलणे नाही, हे आहे नात्यातील संबंधाच्या मानसशास्त्राचे सखोल विश्लेषण. आज आपण जे संकेत पाहणार आहोत ते इतके स्पष्ट आणि इतके बोलके आहेत, जर तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदलला तर त्यांना दुर्लक्ष करणे जवळपास अशक्य आहे. फक्त अट एकच आहे, त्यासाठी तुम्हाला तुमचे डोळे, मन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकण्याची तयारी ठेवावी लागेल. हा व्हिडिओ कोणावरही दोषारोप लावण्यासाठी किंवा कोणाला खराब ठरवण्यासाठी नाही. हा व्हिडिओ आत्मसन्मान आणि आत्मजागरूकता यावर आधारित आहे. आपल्याला हे शिकायचे आहे की नात्यात येणाऱ्या या गंभीर बदलांना सामोरे कसं जायचं, भावनिकरित्या तयार कसे राहायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा बदलांमधून आपल्या आत्मसन्मानाचे संरक्षण कसे करायचे. कारण ज्या नात्यासाठी तुम्ही तुमचे सर्वस्व दिले त्या नात्याचा पायातून डळमळीत होत असेल तर योग्य वेळी योग्य निर्णय घेणे हे तुमचं कर्तव्य आहे. आज आम्ही जे तुम्हाला 5 संकेत सांगणार आहोत ते तुमच्या नात्याची दिशा बदलू शकतात. हे नातं वाचवण्यासाठी किंवा योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी तुम्हाला एक स्पष्ट मार्ग दाखवतील. या संकेताचा अभ्यास केल्यावर तुमच्या लक्षात येईल की घडलेलं सत्य हे घडण्यापूर्वीच तुमच्या आजूबाजूलाच होतं. आता आपण त्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या नात्याच्या मुळावर आघात करणाऱ्या संकेताकडे वळूया, जो तुमच्या नात्यातील संवादाची गुणवत्ता कायमची बदलून टाकतो. संकेत नंबर 1, तुमच्यात भावनिक अंतर निर्माण होणे. हा बदल रातोरात होत नाही. नात्यातील जिव्हाळा हळूहळू कमी होत जातो. तुम्ही कधी अनुभवले आहे का की तुमच्या दोघांमधील संभाषण आता फक्त एक औपचारिकता बनले आहे? पूर्वी ती तुमच्यासोबत तिच्या दिवसातील लहान मोठी प्रत्येक गोष्ट तिच्या मनातल्या चिंता, तिचे विचार आणि तिच्या आनंदाचे क्षण शेअर करत असे. ती तुमची सर्वात जवळची मैत्रीण होती. पण आता जेव्हा तुम्ही तिला तुझा दिवस कसा होता असे विचारता, तेव्हा तिचे उत्तर ठीक होता किंवा चांगला होता एवढेच असते. त्यात कोणताही तपशील नसतो, कोणतीही खोली नसते. तुम्हाला असे वाटू लागते की तुम्ही एका अनोळखी व्यक्तीसोबत राहतात, जी फक्त तुमच्यासोबत एकाच खोलीत आहे. या परिस्थितीमध्ये ती तुमच्या डोळ्यात पाहून बोलणे टाळू लागते आणि शारीरिक जवळीक किंवा प्रेम व्यक्त करणे कमी होते. यामागचे मानसशास्त्र फार महत्त्वाचे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीमध्ये भावनिक स्वारस्य घेऊ लागते, तेव्हा भविष्यात येणाऱ्या अपराधीपणाच्या भावनेतून वाचण्यासाठी ती मुख्य जोडीदारापासून मानसिक अंतर निर्माण करते. हे मनाचे एक संरक्षण तंत्र आहे. हे अंतर निर्माण करून ती व्यक्ती स्वतःच्या मनाला समजावते की आम्ही आता भावनिकदृष्ट्या वेगळे झालो आहोत, त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध ठेवणे नैतिकदृष्ट्या तितके चुकीचे नाही. हे भावनिक अंतर म्हणजे प्रत्यक्ष फसवणूक होण्यापूर्वीची मानसिक तयारी असते. या बदलांकडे गंभीरपणे लक्ष द्या, कारण हे अंतर भरून काढणे नंतर कठीण होते. जेव्हा नात्यातील संवाद आणि जवळीक कमी होते, तेव्हा गोपनीयतेला महत्त्व वाढू लागते. आणि म्हणूनच आता आपण दुसऱ्या सर्वात स्पष्ट संकेताकडे वळूया, जो थेट तिच्या हातात असतो. फोन एक गोपनीय तिजोरी बनतो. नात्यातील विश्वास डळमळीत झाल्याचा हा सर्वात सोपा आणि स्पष्ट संकेत आहे. तिचा फोन जो पूर्वी कधीही कुठेही पडलेला असायचा, तो आता एक गोपनीय तिजोरी बनला आहे. आता तो सतत तिच्या हातात असतो. बाथरूममध्ये, स्वयंपाकघरात किंवा झोपतानाही उशाखाली. तिने फोनचा पासवर्ड बदललेला असतो किंवा तो तुम्हाला दिसत नसतानाच ती मेसेज वाचते. जर तुम्ही चुकून तिचा फोन उचलला किंवा जवळून पाहण्याचा प्रयत्न केला, तर ती लगेच दचकते, घाबरते किंवा तुमच्यावर आक्रमक होते. काय करत आहात? तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये का? असा प्रश्न विचारून ती तुम्हालाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न करते. तिचे नोटिफिकेशन नेहमी म्यूट केलेले असतात आणि तिचे चॅट्स, ईमेल किंवा सोशल मीडियाची गोपनीयता पूर्वीपेक्षा खूप वाढलेली दिसते. ती सतत ऑनलाईन राहते, पण तुमच्या मेसेजला उशिरा उत्तर देते. हे वर्तन थेट अपराधीपणाची भावना आणि पकडले जाण्याची भीती यातून येते. फसवणूक करणारा माणूस सतत या भीतीत जगतो की एक छोटासा मेसेज किंवा कॉल त्याचे सत्य उघड करू शकतो. प्रत्येकाला स्वतःची गोपनीयता आवडते, पण जर हे वर्तन अचानक, नाटकीय आणि तीव्र झाले असेल, तर ते दुर्लक्ष करण्यासारखे नाही. जिथे गुप्तता असते, तिथेच पुरावे लपलेले असतात. गोपनीयता वाढल्यावर दुसऱ्या गोष्टीसाठी वेळ काढणे आवश्यक होते. यामुळे तिच्या दैनंदिन जीवनातील प्राथमिकता बदलतात. आता आपण तिसऱ्या संकेताकडे वळूया. तो आहे दैनंदिन वेळापत्रकात अचानक आणि अस्पष्ट बदल. तिच्या वेळेचे व्यवस्थापन अचानक बदलायला लागते, कारण जीवनात एका नव्या व्यक्तीला जागा द्यायची असते. तिच्या दैनंदिन कार्यक्रमात आणि जीवनशैलीत अचानक आणि विचित्र बदल येतात. अचानक तिला ऑफिसमध्ये लेट मीटिंग असते, जिममध्ये एक्स्ट्रा वर्कआउट असतो किंवा जुन्या मैत्रिणीला भेटायला जायचे असते. ही कारणे आता नियमित बनू लागतात आणि या बहाण्यांमुळे ती घराबाहेर जास्त वेळ घालवू लागते. तुमच्यासाठी तिची उपलब्धता कमी होते. ती तुमच्या फोन कॉल्सला उशिरा उत्तर देते, अनेकदा व्यस्त असल्याचे सांगते पूर्वी तुम्हाला आवडणारे एकत्र केलेले कार्यक्रम आता ती टाळू लागते. या बदलांचा सर्वात मोठा भाग तेव्हा उघड होतो जेव्हा तुम्ही तिला या वेळापत्रकातील बदलांमध्ये विचारता. ती लगेच चिडते, बचावात्मक होते किंवा तुम्हाला अस्पष्ट गोलमाल उत्तर देते. तुम्ही माझ्या स्वातंत्र्यावर शंका घेत आहात किंवा तुम्ही मला कामात मदत करत नाही असे बोलून ती विषयांतर करते. हे बदल बिना सांगता आणि अस्पष्ट होणे हे दर्शवते की तिच्या जीवनात आता दुसऱ्या गोष्टीला प्राधान्य मिळाले आहे. अर्थात हे बदल नवीन नोकरी किंवा मोठ्या वैयक्तिक ध्येयांमुळेही असू शकतात. पण जर या स्पष्टीकरणांमध्ये तर्कसंगती नसेल आणि ते स्पष्टीकरण रागाने दिले जात असेल तर ही एक निश्चित चेतावणी आहे. जेव्हा वेळापत्रक बदलते आणि गोष्टी लपवाव्या लागतात तेव्हा तणाव वाढतो आणि मनस्थिती स्थिर राहत नाही. या तणावाचा परिणाम तिच्या वागण्यात आणि तुमच्या नात्यातील शांततेवर कसा होतो हे आता आपण चौथ्या संकेतात पाहूया. तो संकेत आहे सतत चिडचिड आणि भांडणातून भावनिक पळवाटा. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीच्या मनस्थितीमध्ये मोठे आणि सतत बदल दिसून येतात. तिच्या वागण्यात एक विसंगती दिसून येते. कधी ती अचानक खूप आनंदी असते तर कधी अपराधीपणा किंवा तणावामुळे ती अतिशय चिडचिडी बनते आणि ही चिडचिड किंवा राग ती तुमच्यावर काढते. ती छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे सुरू करते. तिला कशातच समाधान वाटत नाही आणि ती नेहमी काहीतरी दोष काढण्याचा प्रयत्न करते. हे असं का होते? मानसशास्त्रानुसार भांडणे किंवा चिडचिड करण्याचे मुख्य कारण हे असते की यामुळे ती तुमच्यापासून भावनिकदृष्ट्या दूर राहू शकते आणि तिच्या मनातल्या अपराधीपणाची भावना कमी करू शकते. ती तुम्हाला दोषी ठरवून, म्हणजेच तुमच्यासोबत राहणे किती कठीण आहे हे सिद्ध करून तिच्या फसवणुकीला अप्रत्यक्षपणे नैतिक पाठिंबा देण्याचा प्रयत्न करते. सतत वाद घालणे हे एक शक्तिशाली विकर्षण तंत्र आहे जे तिच्या वास्तव्यावरून तुमचे लक्ष हटवते. तुम्हाला सतत असे वाटू लागते की माझ्यातच काहीतरी दोष आहे आणि तुम्ही शांत राहण्याचा किंवा माफी मागण्याचा प्रयत्न करता. ही भावनिक पळवाट आहे जी नात्याला आतून पोखरते. भावनिक अंतर, गुप्तता आणि सततचे वाद या सगळ्याचा परिणाम तिच्या स्वतःकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर होतो. ती स्वतःला नवीन ओळख देण्याचा प्रयत्न करते. आता शेवटच्या आणि सर्वात दृश्यमान संकेताकडे वळूया. तो संकेत आहे बाह्य रूपात आणि राहणीमानात मोठे बदल. हा संकेत इतर सर्व संकेतांना अधिक दृढ करतो. तिच्या बाह्य रूपात आणि पेहरावात अचानक मोठा बदल होतो. तुम्हाला दिसेल की तिने अचानक जिम जॉईन केलेली आहे किंवा नवीन केशभूषा केली आहे किंवा ती पूर्वीपेक्षा जास्त आकर्षक आणि महागडे कपडे खरेदी करत आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा बदल तिने तुमच्यासाठी केलेला नसतो. ती आता स्वतःला दुसऱ्या कोणाला तरी प्रभावित करण्यासाठी सजवत असते. जर तुम्ही उत्साहाने तिला विचारले, "वाह, तू आज खूप सुंदर दिसत आहेस, काय विशेष आहे?" तर ती बचावात्मक होते आणि म्हणते, "मी फक्त स्वतःसाठी केले आहे." या बदलांसोबत तिच्या राहणीमानाची आवडही बदलू शकते. ती नवीन संगीत ऐकू लागते ज्याबद्दल तुम्हाला कधी माहिती नव्हतं. तिचे मित्रमंडळ अचानक बदललेले दिसते किंवा तिच्या नवीन मित्रांबद्दल तुम्हाला अस्पष्ट माहिती मिळते.
हे सर्व वर्तन नवीन नात्याची तयारी असते. ती स्वतःला तिच्या नवीन जोडीदाराच्या अपेक्षांनुसार बदलण्याचा प्रयत्न करत असते. नवीन रूप, नवीन आवडी आणि बदललेले वेळापत्रक हे सर्व एक नवीन ओळख निर्माण करण्यासाठी असते. हे सर्व मिळून एक मोठी चेतावणी देतात की तिच्या मनात आणि हृदयात काहीतरी वेगळे चालू आहे. आता तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची पुढील पायरी काय आहे? ती म्हणजे आरोप लावू नका. तातडीने कोणताही टोकाचा निर्णय घेऊ नका. शांतपणे आणि थेट संवादाला सुरुवात करा. तिला विचारा की मला असे वाटत आहे की तू माझ्यापासून दूर जात आहेस आणि तणावात दिसत आहेस. आपल्या नात्यात काही बदलले आहे का? आपण एकत्र बोलू शकतो का? तिच्या उत्तरांवर आणि तिच्या प्रतिक्रियांच्या सूक्ष्म बदलांवर लक्ष द्या. जर ती रागाने प्रतिसाद देत असेल, विषयांतर करत असेल, तुम्हालाच दोषी ठरवत असेल किंवा तिच्या कथांमध्ये विसंगती आढळत असेल, तर ती नक्कीच काहीतरी लपवत आहे. मित्रांनो, नेहमी तुमच्या अंतर्मनाच्या आवाजावर विश्वास ठेवा. आपला सिक्स सेन्स सहसा बरोबर असतो. एक निरोगी नातं नेहमी प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि परस्पर आदर या तीन स्तंभावर उभे असते. जागरूक असणे चांगले आहे, पण संशय होऊन नात्याला विषारी बनवणे योग्य नाही. तुमचा आत्मसन्मान सर्वात महत्त्वाचा आहे. जर नात्यात विश्वास आणि आदराची कमतरता असेल आणि ती व्यक्ती प्रामाणिकपणे नातं सुधारण्यासाठी तयार नसेल, तर तुम्हाला तुमच्या भविष्याचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. या ५ संकेतावर विचार करा. तुम्हाला यापैकी कोणते संकेत सर्वात महत्त्वाचे वाटले हे तुम्ही स्वतःला विचारले पाहिजे आणि यापुढे तुमच्या आत्मसन्मानाशी कधीही तडजोड करू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.